नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण लय मजेत आहे बघा. आणि आमच्या घरात बघा सगळे लहान लेकरं मोठे सगळे मिळून एका कार्टून बघतात, कारण लहान लेकरापुढं मोठ्याचं काही चलत नाही. आणि आज घरी नाश्ता होता म्हणजे पोहे, कांदे पोहे जबरदस्ती खातो. मला कांदे पोहे थोडे सुद्धा आवडत नाही तरी मी जबरदस्ती खातो, नाही खाल्ले तर शिव्या खायला भेटतात. आणि हे बघा आमच्या घरचं बिग बॉस, हे मोबाईल नाही का पप्पाला कसं देत नाही बघा, किती जीवा आल्यासारखं मोबाईल देतो, घ्या घ्या मोबाईल. पण पप्पाने हिसकावून घेतला. मग आम्ही नाही का दुकानात पण जिका जखास पण निघालो पप्पा आणि मी. आणि आज वातावरण एवढं गार होतं ना काय सांगा. मग गाडीला चाप बीप केली, सेल्फ मारला की डायरेक्ट पप्पाला म्हणलं बसा आपण फटाक जाऊ. मग गाडीला पप्पा बसले की एकदम बंगाट निघालो ना, मग मागं पुढं काय नाही, एकदम झकासपणे निघाला आणि गार वातावरण. आणि तेवढंच काय तर भिवंडीतले रोड बी एवढे खराब आहेत ना काय सांगा, तसेच तुडवीत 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 जायला लागतं. तेवढंच मग आम्ही आमच्या एरियात पोहोचलो. एरियात पोहोचलो की बघा असे बी लोक गलतात. आणि मग पुढं आलो तर बघतो काय गाड्या पुढं पूर्ण गाड्या, मग त्या गाड्या काढल्या. मग मला एका जागी जायचं होतं कपडे आणायला, मग मी तसाच निघालो. आणि इथे बघा रिक्षावाल्याने लाईनी कशा लागल्या, अख्खा रॉड पॅक केला. आणि तसाच मी त्या दुकानापाशी पोहोचलो की त्या म्हणलं बाबा कपडे दे बाबा, लय मला उशीर झाला दुकान उघडायला. मग ते पळत आला बघा आणि मस्तपैकी नाही का आपल्या हातात कपडे दिले आणि म्हणलं मला लवकर मला दे. मग मी आपल्या दुकानात आलो आणि पप्पाने ऑलरेडी शटर खोलतं, त्यामुळं आपण मशीन एकदम चकाचक साफ करून घेतलं. तेवढंच काय तर आपण बघा आज एवढं काम आलं ना, कटाळा आला बघा कसा ढिगारा, एकदम घाम गळत होता, इतका ढिगारा काम गळतं एकदम जबरदस्त. मग तिथून माझा दाजी, आत्याचा मुलगा म्हणजे दाजी, ते मी आमच्या भाऊच्या ऑफिसमध्ये आलो. भाऊच्या ऑफिसमध्ये आले की आम्ही फुल मजा केली. मी तर एवढी मजा केली ना काय, माझ्या भावाच्या ऑफिसमधून बघा व्ह्यू किती लीक व्ह्यू एकदम ताकद तलाव दिसतं. आणि मी ऑफिस खुर्ची नाही का एकदम मस्त राऊंड राऊंड खेळत होतो बघा, मजा येत होती खेळायला. मग भाऊ बी म्हणला माझी खुर्ची तोडायची का, मग तसंच मी नाही का दुकानात आलो आणि मग नाही का आपलं कामाला लागलो, एकदम जोर धरला कामाला बघा. ते त्याचं काम होतं माझ्या भावाचं, आता हे माझं काम आहे. मग मी आपल्या कामावर फुल फोकस केला बघा. सगळी एक पॅन्ट टाकी उसवली, मग जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलं. डायरेक्ट एका टेलरने डायरेक्ट चार वाजता उठलं, बाबा उठ म्हणला, माझे कपडे मार फटाफट. मग त्या टेलरचं ऐकलं, बाबा तू माझा कस्टमर आहे, त्यासाठी काय पण आहे. मग मी उठलो, मग ते कपडे मारले, मग चहाची तलप आली ना, मग आवरलं नाही, डायरेक्ट चहावाल्या फोन लावून डायरेक्ट चहा आला बघा. चहा आला की मस्तपैकी त्या चहाच्या फुरक्या मारत मारत नाही का एन्जॉय करत होतो. तेवढंच काय की नाही का बा एका टेलरचे कपडे घ्या द्यायला निघालो. मग त्या टेलर पाशी आलं की बघा हे बी किती सिरियसपणे काम करत. मग कपडे देऊन आले की मग आपलं मग अजून कपडे आले ते ना, मग अजून फटाफट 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 बटणं लावायचं काम केलं. तेवढं काम संपलं की म्हणलं आज आपलं सगळं काम केलं. आणि आज कामाचा एवढा लोड झाला ना, काय सांगा. आणि माझ्या तोंडावर बघा अवतार बी एवढा खराब झाला होता, म्हणजे विचार करा किती काम करून मी थकलो होतो. अख्खी वाट लागली होती, एकदम वाट एकदम जबरदस्त. आणि तसंच मग आम्ही दुकान बंद केलं आणि डायरेक्ट निघालो बघा घरी, एकदम बंगाट एकदम मजे किसान. आता बघा काय दुकानं पण आता बंद व्हायला चालू होते, काय दुकानं चालू होते. मग आज संडेचं म्हणलं थोडासा आराम भेटन, पण नाही, काम तर फिक्स आपल्याला होतंच. मग तसंच नाही का आम्ही लहान लेकरा मुंग भजी घेतली आणि तसा बंगाट घरी निघलो ना, मग महागं नाही पुढं नाही काय नाही, एकदम हाय स्पीडने आम्ही नाही का घरी निघालो बघा. आणि इकडं तिकडं बघा लोक आता शांत झालेत, कारण सगळ्यांनी टाकल्या होत्या म्हणून सगळे शांत झाले. मग तसंच नाही का आम्ही घरी पोचलो. घरी पोचलो की नाही का मस्तपैकी आम्ही साईबाबाचं दर्शन घेतलं की बघा हे लहान लेकरू तुम्हाला म्हणतंय श लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणलं ऐकलं ना तुम्ही, तेच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.